अमर रे, अमर रे,
अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे. रमाकांत कोंडुस्कर या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून हुतात्म्यांना अभिवादन करत आहे. त्याचसोबत महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस श्री मालोजी आष्टेकर, चिटणीस श्री रणजित चव्हाण पाटील, महिला आघाडीच्या अध्यक्षा रेणू किल्लेकर, माजी नगरसेविका सुधा भातकांडे, प्रिया कुडची, राजश्री प्रकाश, त्यानंतर श्रीकांत कदम, शिवानी पाटील, राजू खन्नूकर, गाडेकर, प्रशांत भातकांडे, माजी नगरसेवक विजय भोसले, माजी नगरसेवक अमर येळूरकर, माजी APMC सदस्य महेश जुवेकर,
अमर रहे, अमर रहे.
उपस्थित बंधू भगिनींनो, आज सकाळी 17 जानेवारी 1956 त्या आंदोलनामध्ये ज्या हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करलं ते सगळे हुतात्मे, शिवसेनेच्या आंदोलनातील 67 हुतात्मे आणि कन्नड सक्ती विरोधी आंदोलनातील हुतात्मे यांना अतिशय भावपूर्ण असं अभिवादन आपल्या बेळगावकरांच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या जनतेनं केलेलं आहे. या हुतात्म्यांच्या त्यागाला न विसरता गेली अनेक वर्ष महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात येते. आजही या ठिकाणी आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी आलात, श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात भाग घेतलात, याबद्दल सर्वप्रथम महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक असे आभार मानतो. हुतात्म्यांना केवळ वंदन करून चालणार नाही, तर हुतात्म्यांनी ज्या प्रश्नासाठी आपलं हौतात्म्य दिलेलं आहे तो प्रश्न सोडून येण्याच्यासाठी आपण आपली जबाबदारी काय आहे हे ओळखून यापुढे अतिशय एकजुटीनं कार्य करणं हे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक मराठी माणसानं आपली मराठी भाषा, आपली संस्कृती, आपली लिपी यांचं संरक्षण करण्याचं व्रत घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी विशेषतः आमच्या या भागातला जो युवक वर्ग आहे त्या युवक वर्गानं आता पुढाकार घेऊन ही चळवळ पुढे नेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे, आपला दावा हा सर्वोच्च न्यायालयात चालू आहे. निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की या दाव्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं दाखल केलेल्या या दाव्यामध्ये कुछ दम है म्हणून तर कर्नाटक सरकार घाबरून गेलेलं आहे. आणि या ना त्या कारणानं कशा तारखा पुढे ढकलल्या जातील, कसा हा दावा सर्वोच्च न्यायालयात उभारताच येऊ नये यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. पण त्यासाठी एक मोठी फळी महाराष्ट्र सरकारने निर्माण केलेली आहे. पण केवळ वकिलांच्या नावावर महाराष्ट्र सरकारला पळता येणार नाही. महाराष्ट्र सरकारनंही आपली कणखर भूमिका ही दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहता आहात की कन्नड सक्तीच्या निमित्तानं असेल, कन्नड फलकांच्या निमित्तानं असेल, महाराष्ट्र सरकारनं सीमा भागातील जनतेला देऊ केलेल्या आरोग्य सेवेच्या निमित्तानं असेल, काही संघटना आपल्या विरुद्ध कार्य करत आहे. अर्थात आम्ही पोलीस खात्यालाही विनंती केलेली आहे की तुम्ही तुमचे जे सहकारी आहेत, कन्नड सक्ती, ज्यांना कन्नड भाषा वाढवावी वाटते त्यांनी आपली भाषा वाढवावी, त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण इथलं मराठी पुसण्याचं त्यांचं जे काम आहे ते आम्ही मराठी भाषिक कधीही सहन करणार नाही, हे आम्ही त्यांना कणखरपणे सांगितलेलं आहे. आणि हेही सांगितलेलं आहे की केवळ तुमच्या संरक्षणामध्ये मराठी माणसाला डिवचण्याचं काम ही मंडळी करत आहे. पोलिसांचं संरक्षण जरासं बाजूला होऊ दे, त्यांच्या अंगामध्ये ही हिंमत होणार नाही, हे आम्हालाही ठाऊक आहे, तुम्हालाही ठाऊक आहे. पण तुम्हाला मी विनंती करतो की अत्यंत शांतपणे या साऱ्यांचा विचार करून आपण महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मागं, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रत्येक लढ्यामध्ये तन मन धन अर्पण करून आपण कार्य करणं हे अत्यंत आवश्यक आहे. नजीकच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला सुरू होईल आणि त्याची कारवाई काय होते हे आपल्याला कळेल, पण तोपर्यंत आपल्या भाषेच्या रक्षणासाठी आपण कार्य करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही इथल्या प्रशासनाला विनंती करतो की कुणीतरी काहीतरी म्हणतंय म्हणून त्यांची बाजू घ्यायचं आणि एका फार मोठ्या समुदायावर अन्याय करायचा हे प्रकार आता बंद होणं अत्यंत आवश्यक आहे. याची प्रतिक्रिया उद्या महाराष्ट्रात उमटली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी येथील प्रशासन आणि येथील सरकारवर असेल, असा इशारा परवाच या आरोग्य सेवेचे जे प्रमुख आहेत मंगेश चिवटे यांनी दिलेला आहे. तेव्हा हे लक्षात घेऊन आपण सगळ्यांनी हे या आंदोलनामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मागं, मराठी माणसाच्या मागं, मराठी व्यापाऱ्यांच्या मागं, मराठी व्यापारी बंधूंनाही आमची विनंती आहे की तुमच्यावर जर काय अन्याय कोण करत असेल तर त्याविरुद्धची तक्रार देण्याची तयारी ठेवा. केवळ आमच्यावर अन्याय होतोय असं सांगून बाहेर पळून जाण्याचं काही कारण नाही. आपल्याला इथं राहायचं आहे आणि आपण इथं जन्माला आलेले लोक आहोत. बाहेरून येणारे आणि इथं 4 दिवस राहिलेले जर इथं जन्मलेल्या माणसाविरुद्ध काय करतो म्हणत असेल तर ते त्यांना त्रिवार शक्य होणार नाही. तेच आम्ही त्यांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो, या हुतात्म्यांनी ज्या कारणासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे ते वाया जर जाऊ द्यायचं नसेल तर प्रत्येक मराठी माणसानं आपली एकजूट कायम ठेवून यापुढे कार्यरत राहावं अशी आपणा साऱ्यांना विनंती करतो. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे सगळे नेते मंडळी आहेत त्यांनी इथं भावपूर्ण आदरांजली वाहिली, त्या सर्वांचंही मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो की त्यांनी न चुकता आमच्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी सगळी मंडळी येत असतात. समोर मंडळी जी आहेत हे चेहरे गेले आम्ही कित्येक वर्ष पाहत आहोत, म्हणजे ही मंडळी लढा सोडून दूर गेलेली नाही, याच्यात नवनवीन तरुण सामील होत आहेत. हे सगळ्यांनी लक्षात घेऊन यापुढचा लढा लढण्याची सिद्धता ठेवावी. त्या हुतात्म्यांना तुम्हा साऱ्यांच्या वतीनं मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना एकच ग्वाही देतो की तुम्ही ज्या कारणासाठी बलिदान दिलेलं आहे ते आम्ही वाया जाऊ देणार नाही आणि म्हणून यासाठी सगळ्यांनी आपण एकजुटीनं पुढचं कार्य करूया. ते करण्यासाठी परमेश्वरानं आपल्या साऱ्यांना सुबुद्धी द्यावी अशी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.